आई म्हणाले तर काय करणार, पण बरी तर व्हायला पाहिजे. आणि माझी आई खूप जिद्दीची आहे. माझ्या आईने सांगितलं डॉक्टरांना, डॉक्टर म्हणाले होते की हिला असंच घेऊन जा, काही होणार नाही. आई म्हणाले नथिंग डुईंग. माझे दोन्ही पेशंट, माझे बाबा आणि ही, हे दोघेही स्वतःच्या पावलांनी घरी चालत आले, तर त्याच्याशिवाय मी नेणारच नाही यांना घरी, तुम्ही किती खर्च येऊ दे. त्याच्यामुळे मग माझे बाबा बरे होत आले, मी आम्ही दोघेही साडेतीन महिने हिंदुजामध्ये होतो. आणि मग बरी होऊन घरी आले. बरी होऊन घरी आले खरी मी, पण बोलताना तू कशी आहेस, मग एकतर माझा आवाज बदलला, त्यामुळे मी खूप हे झाले की त्या बेस आला माझ्या आवाजाला, जो पातळ आवाज होता.
हं.
तू कशी आहेस हे विचारायला मला एक तास लागायचा, कारण जोपर्यंत श्वास चालू आहे तोपर्यंत तो शब्द चालू राहायचा, इथून इथे ऑर्डर जायलाच वेळ लागायचा.
वेळ लागायचा.
त्यामुळे ते आणि वजन वाढत चाललं होतं, त्यामुळे केस जायला लागले. जे गुडघ्यापर्यंत केस होते माझे शॉकनी ह्या पूर्ण पॅच माझा पांढरा आहे, ॲक्च्युली कलरलेस झालं आहे.
औषधांनी.
तर असं झालं की आता आपण आयुष्यात काहीही करू शकत नाही याचा अर्थ. डान्स तर राहिलाच बाजूला, नाटक नाही, अभिनय नाही, काहीच करू शकत नाही आता.
काहीच.
आणि अशी वेळ होती ना त्यावेळेला दर्शना की बाबांचंही काम बंद पडलं होतं, घरात काही नाही, आमचं बिल खूप आलं होतं दोघांचं.
हो, हॉस्पिटलचा खर्च.
त्यामुळे आणि दादा एकटा कमवणार होता, बरं त्यांनी न नवीन नवीन स्टुडिओ काढला होता, करणार कसं? म्हणजे आत्ता जर सकाळी पोळी भाजी केली आहे तर रात्री फक्त आमटी भात. घरात सगळं काही आहे, खाली दोन गाड्या आहे, टी व्ही, फ्रीज, जे जे म्हणाल ते सगळं आहे, पण हे वापरायचं नाही काही, कारण बिल आलं तर बिल भरायला आता पैसे नाहीत आपल्याकडे.
पैसे नाही आहेत.
त्याच्यामुळे आहे त्याच्यामध्ये आपण करायचं आहे.
हं.
पण हे जरी असलं ना तरी जे आपण म्हणतो ना, घरात दुःखी कोणी नव्हतं,
पॉझिटिव्हिटी होती.
खूप पॉझिटिव्हिटी आमच्याकडे होती की ठीक आहे ना, करू, हेही दिवस जाणार तर आपल्याला माहिती आहे ना, हे काय आयुष्यभर नाही राहणार आहेत. त्यामुळे आमच्याकडे दुःखी कोणी नव्हतं. म्हणजे माझी वहिनी नवीन लग्न करून आलेली, पण ती सुद्धा ती असं मी काय म्हणून आले आणि असं कधीच नाही, होणार का तू बरी, सुखान होणार सगळं व्यवस्थित, काही नाही होणार, असं सतत आमच्या घरात असंच होतं. कोणीच आमच्याकडे की आपण किती कष्टाने उभं केलं आणि आता काय आपल्यावर वेळ आले, हे कधीच नव्हतं आमच्या घरात. आहे त्याच्यामध्ये आपण आनंदी राहायचं आणि सुखी राहायचं, हाच मंत्र आम्हाला सतत आईबाबांनी दिला.
आई तुला शिवाजी पार्कामध्ये पण घेऊन जायची ना रोज संध्याकाळी?
ते नंतर, हो हो ते नंतर झालं.
हां.
म्हणजे एक दिवस असं आला की नाही आता, त्यामुळे आई म्हणाली की आता उठायचं आणि कामाला लागायचं. कशी म्हणलं उठ उठणार, उठायचं, शिवाजी पार्कला न्यायची, शिवाजी मंदिरमधनं फिरवून आणायची, रवींद्राला फिरवून आणायची. दादा तिला म्हणायचं कशाला घेऊन जाते, हेच तिला बरं करणार आहे. कदाचित आईची ती थेरपी होती, तिच्या तिच्या बुद्धीला जे पटलं ते तिने केलं.
हो.
आणि मग मी हळूहळू काम करायला लागले.